नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 5वी विषय मराठी द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका 2024 या विषयाचे संपूर्ण मार्गदर्शन. मित्रांनो, यावर्षी 2024 मध्ये होणारी इयत्ता 5वीचा पेपर अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हा पेपर कसा असणार आहे याचं मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मग समजून घेऊया इयत्ता 5वीचा मराठी विषयाचा पेपर. या अशा प्रकारचा पेपर असणार आहे. संकलित मूल्यमापन 2 2023-24ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. एकूण 50 गुणांसाठी हा पेपर असणार आहे. त्यापैकी 10 मार्क्स हे तोंडी आणि 40 मार्क्स हे लेखी परीक्षेसाठी असणार आहे. मित्रांनो, आपण सुरुवात करूया. तोंडी चाचणीसाठी अशा प्रकारचा उतारा तुम्हाला देण्यात येईल. तोंडी चाचणी प्रश्न पहिला, खाली दिलेला उतारा वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. 5 गुणांसाठी हा प्रश्न राहील. बघा, असा उतारा एकूण 1896चा पावसाळा कोरडाच गेला. नंतरच्या वर्षी उन्हाची तलखली वाढू लागली होती. आभाळात कोरडं ढग जमायचं, निघून जायचे. प्रजेच्या डोळ्यातील पाणीसुद्धा आटलं. कोल्हापूरच्या सुपीक मातीला भेगा पडू लागल्या. शेतकरी आभाळाकडं डोळं लावून बसला. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले. इतका चांगला राजा मिळाला आणि आता आसमानी संकट आलं. काय र बाबा, आबाळाची कुऱ्हाड पडली र मानवावर. सर्वत्र दुष्काळानं थैमान घातलं. हल्लकल्लोळ उडाला. जनावरं उपाशी पडली. बळीराजाचं काळीज दगडाचं झालं. गाव पांढरी सोडून माणसं जगायला दूर चालली. गोरगरीब करपून जायला लागले. गावच्या गाव वस पडायला लागले. अशा पद्धतीनं हा उतारा तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि यावर आधारित जे प्रश्न आहे ते आता आपण पाहणार आहोत. पहिला आहे, शेतकरी कोठे डोळे लावून बसला? तर याचं उत्तर उतार्याच्या आधारे आपण द्यायचं आहे. आभाळाकडे. सर्वत्र कशाने थैमान घातलं? तर दुष्काळाने. गावे ओस का पडू लागली? कारण लोक माणसं गावं सोडून जाऊ लागली, त्यामुळे गावे ओस पडू लागली. प्रजेच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आटलं या वाक्याचा तुला समजलेला अर्थ सांग. उत्तर, डोळ्यातील पाणी आटणे म्हणजे अतिशय दुःख होणे. दुष्काळामुळे प्रजा अतिशय दुःखी आहे असा याचा अर्थ होतो. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण कर व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. हे चित्र आपण बघायचं आहे आणि त्यावर आधारित उत्तर तुम्हाला लिहायचे आहे. चित्रातील दृश्य कोणत्या भागातील असावे असे तुला वाटते ते सांग. उत्तर, चित्रातील दृश्य ग्रामीण भागातील किंवा कोकणातील असावे असे मला वाटते. चित्रातील मुलगी कोठे चालली असावी ते सांग. उत्तर, शाळेत. चित्रात ग्रामीण भागात आढळणाऱ्या कोणत्याही दोन घटकांची नावे सांग. उत्तर, विहीर, कालवा, शेती, गुरे अशा पद्धतीने.
चित्र पाहून तुझ्या मनात आलेले विचार थोडक्यात सांग. उत्तर, चित्रातील मुलगी शाळेमध्ये जात आहे आणि चित्र हे ग्रामीण भागातील आहे. कौलारू घरे आहेत आणि घरांच्या भोवती झाडे दिसत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, आता लेखी विभाग सुरू होत आहे. खाली दिलेला संवाद वाच आणि त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. हा संवाद आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे. संवाद वाचन झाल्यानंतर त्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते काळजीपूर्वक वाचून त्याचे उत्तर या ठिकाणी निवडायचे आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? तर तो उत्तर आहे, राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही. गाण्यात न बोलणाऱ्याला राजाने काय शिक्षा करण्यास सांगितले? उत्तर, गाण्यात न बोलणाऱ्याला पहिल्यांदा सुळावर चढवून मग हत्तीच्या पायी देऊन त्याचा कडेलोट करावा आणि पुन्हा अशी करणार नाही अशी त्याच्याकडून लिहून घ्यावी, अशी विचित्र शिक्षा राजाने सांगितली. शब्दाचा अर्थ लिही. दौंडी. दौंडी म्हणजे काय? तर सर्वांना सूचना सांगणे. राजाने दिलेली दौंडी योग्य की अयोग्य, तुझे मत काय ते लिही. आता या ठिकाणी आपल्याला जे वाटतं ते लिहायचं आहे. उत्तर, माझ्या मते राजाने दिलेली दौंडी अयोग्य आहे. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही लिहू शकता. तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न दुसरा, खालील सूचना फलक वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. जलपुरवठा विभाग, शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी 2024, पाणी पुरवठा बंद ची सूचना आहे. ही आपण काळजीपूर्वक वाचावी आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरात आपण बघूया. प्रश्न आहे, पाणी पुरवठा बंद याबाबतची सूचना कोणत्या विभागाद्वारे देण्यात आलेली आहे? तर उत्तर, जलपुरवठा विभाग कात्रज पुणे यांच्याद्वारे ही सूचना देण्यात आलेली आहे. कोणत्या तारखेस पाणी पुरवठा बंद राहणार आहे? या ठिकाणी दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. पाण्याची बचत करण्यासाठी तू कोणते दोन उपाय करशील ते लिही. उत्तर, पाण्याचा काटकसरीने वापर करावा. 2, नळाची तोटी विनाकारण चालू ठेवू नये. तुझ्या शाळेत क्रीडा महोत्सव संपन्न होणार आहे, त्याकरता शाळेच्या भित्तीपत्रकावर दिलेल्या मुद्द्यांचा विचार करून माहिती लिही. या ठिकाणी शाळेचं भित्तीपत्रक आपल्याला तयार करायचं आहे. तर उत्तर, अशा पद्धतीने आपल्याला भित्तीपत्रक तयार करता येईल. शालेय भित्तीपत्रक, शालेय क्रीडा महोत्सव 2024, <clears throat> दिनांक 15 जानेवारी 2024 ते 22 जानेवारी 2024 हा कालावधी आहे. प्रमुख अतिथी असणारे राम गायकवाड, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती. क्रीडा प्रकार यामध्ये सांघिक खेळ याच्यामध्ये खो खो, कबड्डी आणि क्रिकेट असे 3 असणार आहे आणि वैयक्तिक खेळ यामध्ये धावण्याची शर्यत, उंच उडी आणि लांब उडी. त्यानंतर गट, लहान गट इयत्ता पहिली ते चौथीचा असणार आहे आणि मोठा गट इयत्ता पाचवी ते आठवी. त्यानंतर ठिकाण आहे जी पप्रसाद शाळेचे मैदान आणि वेळ आहे सकाळी 8 वाजता. अशा पद्धतीने दिलेल्या सर्व मुद्द्यांना कव्हर करून, समावेश करून आपण भित्तीपत्रक तयार केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिही. एका शब्दाचे दोन वेगळे अर्थ लिहा. आता अंबर, अंबर या शब्दाचे दोन अर्थ आपल्याला लिहायचे आहे. पहिला होतो आकाश आणि दुसरा होतो वस्त्र किंवा कपडे अशा पद्धतीने. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिही आणि तयार होणाऱ्या जोडीसाठी एक वाक्य लिही. सुंदर विरुद्धार्थी शब्द एक कुरूप. बघा, सुंदर हंसाच्या थव्यामध्ये एक कुरूप हंसाचे पिल्लू सामील होते. सुंदर आणि कुरूप दोन्ही शब्द आपण या ठिकाणी वापरलेले वाक्यामध्ये. दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तर लिही. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन बदल व वाक्य पुन्हा लिही. वचन बदलायचं आहे या वाक्यामध्ये. हाक हा अधोरेखित शब्द आहे. हाकचं अनेक वचन होतं हाका, म्हणजे समीक्षाने सारिकाला हाका मारल्या. बघा या ठिकाणी हाक हा शब्द बदलला तर काय त्याचं क्रियापद सुद्धा बदलतंय. तुझ्या मैत्रिणीला लाल रंगाच्या पिशव्या खूप आवडल्या. बघा या ठिकाणी पिशव्या हे अनेक वचन आहे, त्याचं आपल्याला एक वचन करायचं आहे. तर माझ्या मैत्रिणीला लाल रंगाची पिशवी खूप आवडली. कंसातील सूचनेप्रमाणे योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिही. समीरचा जीव वर खाली व्हायला लागला. भूतकाळी वाक्य तयार करायचं आहे, वाक्याचा भूतकाळ तयार करायचा. मग अशा पद्धतीने लिहिता येईल आपल्याला. समीरचा जीव वर खाली व्हायला लागला होता, म्हणजे क्रिया भूतकाळामध्ये गेली. मोर दिसताच पल्लवी टाळ्या पिटू लागली. आता या ठिकाणी पल्लवीऐवजी राघव हा शब्द वापरायचा आहे, म्हणजे वाक्यातील लिंग या ठिकाणी बदलायचं आहे. पुलिंगी शब्दाच्या ऐवजी स्त्रीलिंगी शब्दाच्या ऐवजी पुलिंगी शब्द वापरायचा आहे. बघा आता मोर दिसताच राघव टाळ्या पिटू लागला. बघा या ठिकाणी कर्ता बदलला तर या ठिकाणी काय क्रियापद सुद्धा बदलते. राघव टाळ्या पिटू लागला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. गटात न बसणारा शब्द ओळखून तो शब्द गटात का बसत नाही तेही लिही. एका गुणासाठी प्रश्न आहे. सुंदर, फूल, टवटवीत, कोमेजलेले आणि हिरवेगार शब्द काळजीपूर्वक वाचल्यास आपल्या लक्षात येईल गटात न बसणारा शब्द हा फूल आहे. त्याचं कारण इतर सर्व विशेषण आहेत आणि फूल हे एकमेव काय आहे, नाम आहे. पुढील उतार्यात कंसात दिलेल्या शब्दांचे आशयानुसार रूप बदल आणि उतारा पुन्हा लिही. उत्तर, <clears throat> माणसाचं मन मनेचं मन होतं. जसजसं मोठं होतं तस तसं माझी कल्पनाही विस्तारत जाते. हे विश्वचे माझे घर असं म्हणण्या इतकं संतांचं मन मोठं होतं. बघा संत शब्दाचं संतांचं रूप झालं आणि मनेचं मन असं रूप आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. पुढील विरामचिन्हे ओळखून त्यांची नावे लिही व ते तसेच वापरून एक वाक्य तयार <clears throat> कर. बघा या विरामचिन्हाचं नाव आहे उद्गार चिन्ह आणि याचं वाक्य लिहू शकतो, शाबाश, खूप छान काम केलंस. या ठिकाणी आपण विरामचिन्ह वापरून वाक्य तयार केले. विरामचिन्हाचं नाव आहे संयोग चिन्ह <clears throat> आणि असं वाक्य आहे, राम लक्ष्मणासारखी जोडी आहे दोघा भावांची. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिही. 1. अन्न वाया जाऊ नये म्हणून पुढील प्रसंगी योजता येतील असे उपाय लिही. लग्न समारंभ आपण वाढताना आग्रह करू नये आणि सहल हवे तेवढेच अन्न सोबत घ्या.
वसंत ऋतूत निसर्गात दिसून येणारा बदल तुझ्या शब्दात 4 ते 5 वाक्यात लिही. बघा, वसंत ऋतू येतो आणि त्याच्या आगमनानं निसर्गात कोणता बदल होतो ते तुम्ही तुमच्या शब्दामध्ये. पुन्हा आता नवनिर्मिती चाहूल देणारा हा वसंत ऋतू सर्व ऋतूंचा राजा मानला जातो. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर वसंताचे आगमन होते आणि सारी सृष्टीच बहरून जाते. थंडी हळूहळू कमी होत जाते. आंब्याला मोहर येतो आणि त्याचा सुगंध सर्वत्र दरवळतो. सकाळी जाग येते ती कोकिळेच्या मंजूळ स्वरांनी. तिचे ते गायन मनाला आनंद देऊन जाते. झोपडी, झाडे, पोपटी हिरव्या लुसलुशीत पानांनी सजतात. उसाची गुऱ्हाळे जागोजाग लागलेली दिसतात. थंडगार उसाचा रस प्यायला मजा येते. कलिंगडाचे ढीग बाजारात येऊ लागतात आणि द्राक्षांच्या घडांनी बाजारपेठ फुलते. याच काळात गुढीपाडवा, रामनवमीसारखे सणही येतात. मग मनही साऱ्या बदलाने चैतन्यमय होऊ जाते. शाळेत परीक्षांचे वातावरण असते आणि बाहेर प्रसन्न वातावरण असल्यामुळे अभ्यासही छान होतो. अशा पद्धतीने वसंत ऋतूचं वर्णन मी केलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने यापेक्षा अधिक चांगलं वर्णन करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, शालेय परिसराची स्वच्छता याबाबत तुला काय वाटते ते लिही. उत्तर, शालेय परिसर हा नेहमी स्वच्छ असायला हवा. शालेय परिसराची स्वच्छता ही सामूहिक जबाबदारी आहे. ती प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे आणि पार पाडली पाहिजे. शालेय परिसर स्वच्छता ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. शालेय परिसर स्वच्छ ठेवणे ही गोष्ट वैयक्तिक व सामूहिक दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. या परिसराचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो. म्हणून परिसर स्वच्छतेमध्ये लोकांना योग्य व पुरेसा आहार, शुद्ध पाणी, आपल्या मुलांना योग्य वेळी लस टोचून घेतली असती तर फारसे आजार उद्भवलेच नसते. वैयक्तिक स्वच्छतेइतकेच परिसर स्वच्छतेला महत्त्व आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. स्वतः नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे गोष्ट तयार कर व लिही. गोष्टीला योग्य शीर्षक दे. हा या ठिकाणी तुम्ही मनाने सोडवण्याचा प्रश्न आहे, तरी पण या ठिकाणी एक नमुना उदाहरण मी तयार करून दिलेलं आहे. दोघे मित्र टेकडीवर फिरायला जाणे, अचानक संकट, युक्ती वापरून संकटावर मात, सुखरूप घरी येणे आणि मैत्री दृढ होणे. तर मी तयार केलेली गोष्ट या पद्धतीने तुम्हाला आवडते का बघा. आवडल्यास लाईक करा आणि अशी परीक्षेमध्ये लिहिली तरी चालेल. उत्तर, खरा मित्र गोष्टीचं नाव. गणेश आणि योगेश दोघे मित्र असतात. ते एके दिवशी गावाबाहेरील टेकडीवर फिरायला जातात. फिरत असताना ते खूप दाट झाडीमध्ये शिरतात. अचानक त्यांना त्यांच्या दिशेने एक लांडगा येत असल्याचे जाणवते. अचानक आलेल्या संकटाने काही काळ ते घाबरून जातात. पण योगेशला झाडावर चढता येते. तो सरसर झाडावर चढतो व गणेशला हात देतो व त्याला देखील वर खेचतो. थोड्या वेळाने लांडगा तिथून निघून जातो. दोघे खाली उतरतात आणि सुखरूप घरी पोहोचतात. अशा प्रकारे संकटात मदत केल्याने त्यांची मैत्री अधिक घट्ट होते. गोष्ट आवडल्यास लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you आणि तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.